महाराष्ट्र, हरियाणा आणि दिल्ली विधानसभा निवडणुका जिंकल्यानंतर आता भाजपने आपलं लक्ष बिहारकडे वळवले. वर्षाअखेरीस होणाऱ्या बिहार निवडणुकांसाठी भाजपकडनं जय्यत तयारी सुरू झाली आहे. पण त्याआधी भाजपला कर्नाटकात मोठा धक्का बसणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. कर्नाटकचे मुख्यमंत्री siddaramaiah आणि उपमुख्यमंत्री dkshivakumar यांच्यातील संघर्ष मिटवण्यासाठी काँग्रेसकडनं आमच्या पक्षातील आमदारांना फूस लावली जात असल्याचा आरोप भाजपकडनं करण्यात आलाय. तर काँग्रेसनेही या आरोपांना प्रत्युत्तर देत भाजपचे दहा ते पंधरा आमदार आमच्या संपर्कात असल्याचं म्हटलंय. या आरोप प्रत्यारोपांमुळे कर्नाटकमधील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. काय आहे हे प्रकरण पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर काँग्रेसने एक दावा केलाय की भाजपचे आमदार आमच्या संपर्कात असले. वरिष्ठ नेते m b patil माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की भाजपात सध्या अस्वस्थता आहे. काही आमदारांनी थेट काँग्रेसमध्ये यायची इच्छा व्यक्त केली आहे. आमच्याकडे सध्या एकशे चाळीसहून अधिक आमदारांचं संख्याबळ आहे. काँग्रेस सरकार पाडण्याचे भाजपचे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, कारण त्यासाठी किमान ऐंशी ते पंच्याऐंशी आमदार फुटायला हवेत. दोन हजार एकोणीस मध्ये आमचे एकोणीस आमदार फोडले आणि सत्ता काबीज केली होती, पण आता तसं होणार नाही. भाजपचं ऑपरेशन कमळ आता फसणार, उलट त्यांचेच आमदार आमच्या संपर्कात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यांनीही दावा केलाय की भाजपमधील काही आमदारांनी काँग्रेसमध्ये येण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. विजयेंद्र समर्थक गटात आणि जेडीएसच्या कुमारस्वामी गटात अंतर्गत वाद सुरू असून त्यामुळे भाजपमध्ये आमदार नाराज आहेत आणि पक्षांतरासाठी देखील ते तयार आहेत. योग्य वेळेची वाट पाहत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर यावर भाजपने पलटवार केलाय. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे आमदार विजयानंद कश्यपंवर असा आरोप केला होता की भाजपने काँग्रेसच्या पंचावन्न आमदारांची यादी तयार केली आहे आणि केंद्रीय तपास यंत्रणेच्या धमक्या देऊन फोडाफोडी करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यावर प्रतिक्रिया देताना केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते pralhad joshi यांनी आरोप केला की मुख्यमंत्री siddaramaiah आणि उपमुख्यमंत्री dkshivakumar यांच्या सत्तेसाठी अंतर्गत संघर्ष सुरू आहे. काँग्रेस स्वतःचेच आमदार विकत घेते, हे सगळं नाटक त्यांच्या सौद्यांना झाकण्यासाठी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता पुन्हा एकदा ऑपरेशन कमळ हे चर्चेत आलंय. ते का चर्चेत आले ते पाहूयात. कर्नाटकमधील या आरोप प्रत्यारोपांमुळे ऑपरेशन कमळ पुन्हा चर्चेत आले. दोन हजार आठ मध्ये भाजपने प्रथम हे ऑपरेशन राबवून बी एस येडियुरप्पा यांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन केली होती. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा काँग्रेस जेडीएस युतीचं सरकार पाडण्यासाठी भाजपने हेच धोरण वापरलं होतं. त्यावेळी काँग्रेसचे एकोणीस आणि जेडीएसचे तीन आमदार राजीनामे देऊन भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. परिणामी सत्ता स्थापनेनंतर अवघ्या चौदा महिन्यांमध्येच काँग्रेसचे सरकार कोसळले आणि येडियुरप्पा पुन्हा मुख्यमंत्री झाले. मात्र त्यानंतर येडियुरप्पा यांची जागा बसवराज बोम्मई यांनी घेतली आणि कर्नाटकचं राजकारण पूर्णतः बदलून गेलं. तर भाजपकडनं पन्नास आणि शंभर कोटींच्या ऑफर्स देण्यात आल्यात असा काँग्रेसचा गंभीर आरोप आहे. भाजपकडून कर्नाटकमधील सरकार अस्थिर करण्याचा कट रचला जात असल्याचा आरोप काँग्रेसकडनं करण्यात आलाय.
ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये मंड्याचे काँग्रेस आमदार रविकुमार गौडा यांनी खळबळजनक हा दावा केला होता की भाजपकडनं आमदार फोडण्यासाठी पन्नास कोटींपासून शंभर कोटी रुपयांपर्यंत ऑफर्स दिले जात आहेत. भाजपचे लक्ष आमच्या पन्नास आमदारांवर आहे. मी याची तक्रार ईडीकडे करण्याचा विचारही केला होता. काँग्रेस सरकार स्थिर, m b patil यांचं म्हणणं आहे. m b patil यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे की भाजपच्या नेत्यांकडनं दररोज आमचं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. भाजप दररोज आमचं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करतोय, पण कोणीही त्यांच्या जाळ्यात अडकत नाही. आमचं सरकार स्थिर आहे, आमचे मुख्यमंत्री बळकट आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी दावा केला होता की भाजपचे वीसहून अधिक आणि जेडीएसचे दहा आमदार काँग्रेसमध्ये यायला उत्सुक आहेत. त्याचवेळी एच डी कुमारस्वामी यांनी उपमुख्यमंत्री dkshivakumar यांना मुख्यमंत्री करण्याच्या अटीवर एकोणीस आमदारांचा पाठिंबा देण्याची ऑफर दिली होती. आता राजकीय समीकरणं पूर्णतः बदलली आहेत. कुमारस्वामी आणि शिवकुमार हे एकमेकांचे कट्टर विरोधक झालेत. त्याचबरोबर कुमारस्वामी आता केंद्रात मंत्री आहेत, तर जेडीएस पार्टीने भाजप बरोबर युती केली आहे. या दरम्यान काँग्रेस भाजपचे नेते एकमेकांवर घोडेबाजारीचा आरोप करत असल्याने सध्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यामुळे भाजप आणि काँग्रेस आता आमने सामने आले असून ऑपरेशन कमळच्या अफवा, घोडेबाजार, पक्षांतरांच्या हालचाली, आरोप प्रत्यारोप यामुळे कर्नाटकचं राजकारण चांगलंच तापलंय. तुम्हाला काय वाटतं, कर्नाटकात पुन्हा सत्ता बदल होईल का की काँग्रेस सरकार पूर्ण कार्यकाळ टिकवेल? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.